राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मंत्री, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला नियोजित दौरा बदल करत माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट दिली. यावेळी त्यांनी भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी तथा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भगिनी स्नेहलता खतगावकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हिंगोली दौऱ्यावर होते. दौरा आटोपून ते रात्री 10 वाजता मुंबईला रवाना होणार होते. मात्र मुंबईला जाण्यापूर्वीच त्यांनी आपला ताफा थेट खतगावकर यांच्या राजेंद्र नगर येथील निवासस्थानाकडे वळवला. 20 मिनिट त्यांनी खतगावकर कुटुंबियाशी चर्चा देखील केली. यावेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार आनंद बोंढारकर, आमदार बाबूराव कोहळीकर यांच्यासह इतर प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. 1 ऑगस्ट रोजी स्नेहलता खतगावकर यांचं दुःखद निधन झाले होते. दरम्यान सांत्वनपर भेट दिल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रात्री 11 वाजता नांदेड विमानतळावरून मुंबईला रवाना झाले होते.
चला, प्लीज जरा, प्लीज चला, प्लीज जरा.
चला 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 चला.
सर सर
कुक्कुटपालन, कुक्कुटपालन, मुंबई.
सर सर, थोडं बाजूला सर, थोडं बाजूला सर, थोडं बाजूला सर. गर्दी करू नका सर.
आभार.
सर.